श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा अत्यंत पवित्र आणि प्रभावी आहे. परंतु सेवा करताना एक गोष्ट खूप महत्त्वाची असते, ती म्हणजे सेवेमधले सातत्य. खूप भक्त प्रारंभी जोमाने सेवा करतात, परंतु हळूहळू काम, संसार, मनोवृत्ती, आळस, नकारात्मक विचार, निराशा आणि अपेक्षा पूर्ण न झाल्याने सेवा करणं थांबवतात आणि तिथेच सेवा कमकुवत होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींच्या सेवेमध्ये अडथळे कसे येतात आणि ते अडथळे पार करून आपण सेवेतील सातत्य कसे टिकवावे. सेवेमधले सातत्य म्हणजे रोज नियमाने, श्रद्धेने आणि भक्तिभावाने सेवेला वेळ देणे होय. रोज नियमाने पाठ, जप, नामस्मरण करणे, रोज किमान काही वेळ तरी स्वामींच्या ध्यानामध्ये रमणे, सेवा अडली तरी मनाने त्यांच्याशी जोडलेले राहणे, परिणामांची अपेक्षा न करता स्वामीसाठी सेवा करणे, असे सेवेतले सातत्य आपल्याला अखंड स्मरण, स्थिर श्रद्धा आणि दृढ मनोबल देते. सेवेमध्ये सातत्य का टिकत नाही याची आपण काही प्रमुख कारणे पाहूयात. दिवसाची सुरुवातच कंटाळा करून झाली की सेवा मागे पडते. आज नाही उद्या करू हा विचार वारंवार मनामध्ये येतो. मनाला काम करण्यापेक्षा विश्रांती हवी असते, त्यामुळे सेवा हे एक ओझे वाटते आणि त्यामुळे ती टाळली जाते. तत्काळ परिणामांची अपेक्षा न करणे. काही जप, वाचन किंवा नमस्कार केल्यानंतर लगेचच काहीतरी चमत्कार होईल अशी अपेक्षा ठेवली जाते, पण जेव्हा आपल्या अपेक्षेनुसार काहीच घडत नाही तेव्हा भक्त निराश होतो. त्याला वाटते की स्वामींनी आपली प्रार्थनाच ऐकली नाही. अशा अपेक्षाभंगातून सेवा थांबते. नकारात्मक संगतीचा प्रभाव होतो. जेव्हा भक्त चुकीच्या लोकांमध्ये जास्त वेळ घालवतो तेव्हा त्याचे बोलणे, शंका, टीका याचा प्रभाव आपल्या मनावर होतो. सेवा वगैरे काही नसतं, हे सगळं खोटं आहे असा विचार मनामध्ये विवंबला जातो. ही नकारात्मक ऊर्जा आपली सेवा तोडते. स्वतःवर अतिसंसार भार असणे, नोकरी, घर, जबाबदारी, मुलेबाळे यामध्ये वेळ निघत नाही. त्यामुळे स्वामींची सेवा ही एक फार वेळ लागणारी गोष्ट वाटू लागते. जेव्हा बाह्य जबाबदाऱ्या वाढतात तेव्हा भक्ताला वाटते सेवा थांबवणे हाच पर्याय आहे. मनाची चंचलता, मन कधी सेवेकडे ओढले जाते तर कधी TV, social media यांच्याकडे. अशी चंचल अवस्था सातत्य टिकवून देत नाही. मनाची एकाग्रता हरवली की सेवेतले सातत्यही हरवते. मानसिक निराशा येणे. जेव्हा जीवनामध्ये अडचणी येतात, जसे की आर्थिक, वैयक्तिक, मानसिक, तेव्हा मन खचते. त्यावेळेला भक्त स्वामींना दोष देऊन सेवा थांबवतात आणि निराशेतून भक्ती मागे पडते.
सेवा करताना योग्य मार्गदर्शनाचा अभाव असणे. सेवा कशी करावी, कोणते मंत्र किती वेळा कसे जपावे याची स्पष्ट समज नसेल तर भक्त गोंधळून जातो. योग्य गुरु किंवा वाचन नसेल तर भक्त आपण बरोबर करतो करतो का या संभ्रमातच राहतो. त्यामुळे सेवा थोड्याच काळामध्ये थांबते. अपेक्षाभंग होणे. स्वामींची मी एवढी सेवा केली पण त्यांनी मला काहीच दिले नाही, असा विचार भक्ताला क्लेश देतो. अशा अपेक्षा ठेवल्याने भक्त सेवा विसरतो आणि कधीकधी रागामध्ये सेवा करणं थांबवतो. ही काही कारणे आहे ज्यामुळे सेवेतल्या सातत्यामध्ये अडथळा निर्माण होतो. धन्यवाद.